राय लागलाच मार्गाला.
अरे रामा तू रामा रे माझी बहीण, अरे रामा तू रामा रे माझी बहीण, जिरे जिरे हो जिरे हो जिरे जिरे हो
गेला परक्या देशाला. चारी धाम यात्रा करू लागला.
हो जिगा हो जिगा अरे जिगा जिगा. अरे रामा रामा माझी बहिणा राघो, धीरे रामा रामा माझी बहिणा राघो, धीरे धीरे हो धीरे हो जी.
शिपाई महाराज गेले देशावरती.
हो. हो.
आता तू पहिल्यांदा एक काम कर, या दाशे आहेत ना, दाशे आहेत ना, त्यांना अगोदर घरात घेऊन जा, मग कामगिरी सांगते तुला.
हा. हा. नाही, इथले घर मध्ये जयशंकर काय?
काहीतरी काम धंद्याला लाव.
ए चला धंदावर चला.
अरे काहीतरी कामाला लाव रे.
हा ना मग तेच ना. ए चला धंदावर चला. हा तेच काम धंदावर.
जा घरात घेऊन.
आई बस ती मच मच कर राहिली. हा, तिने चला घरमा चला. लावा कवाड.
का बरं का वाटला होतो रे?
कुत्रा घुसतील ना घरमा. तिसना डालक्या उघड्या आहेत ना, चाणक्या खाई जातील ना. खाऊ दे खाऊ दे, मग मला कोणता बाप नाही द्यायला.
शिपाई महाराज गेले देशावरती, सर्व काही जबाबदारी तुमच्या दोघांवर टाकून गेले.
हो. हो. काय नको?
आता तुम्ही एक काम करा, आपल्या शहरातले तातोबा गुरुजी आहेत ना, त्यांच्याकडे माझ्या डेऱ्याला घेऊन जा आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्यायला लाव.
काय? हो हो. चांगल्या पद्धतीचे शिक्षण म्हणजे?
धनुर्विद्येचं.
धनुर्विद्येचे शिक्षण.
हा.
पाण्यात पोहणे, लाठी फिरवणे, गोळे फळवणे.
पोहणे, फिरवणे, पळवणे,
बाई, पोरं आहे घेन बघू शिके.
पळवणे,
हा, लाठी, काठी, दंडा, पट्टा, ओपन माठ्ठा.
लाठी, काठी, दंडा, पट्टा, आला का तिथं?
नाही.
आलाच तिथं.
नाही. हा, आपले ते तातोबा गुरुजी आहे ना, हा, त्यांना उठू आणि पहिले एक एक पॅक मारसून मग जाऊ.
कुठे टून केले? हा. ऐका बाई, महाराज गेले देशावरती, कारण की आतापर्यंत महाराजांनी कधी घर सोडून अंगण पाहिले नाही, सावली सोडून कधी उन्हात गेले नाही. 1000 कोसावरती गेले की 500 कोसावरती, त्या ठिकाणी थंडी आहे, पाणी आहे, पाऊस आहे, वारा आहे, त्यांच्या जीवाची काय हाल असेल. गेले त्या दिवसापासून या घरामध्ये माझं चित लागत नाही, मला झोप लागत नाही, टायमावरती जेवण जात नाही.
मनुष्य जर घराच्या बाहेर गेला ना, घरच्या लोकांना कोणाच्या हाती निरोप द्यायला पाहिजे. म्हणून या घर माझा सर्व काही मला शून्यकार वाटतं. या ठिकाणी दाशांना बोलून घेते आणि त्यांना काहीतरी कामाला लावते. दासी, काय करता का घरामध्ये?
काम करत होतो ना.
अरे हा, सकाळपासून हात तुमचा रिकामा राहत नाही.
मग काय रे शिपाई?
दाशी बरोबर अशी
हाय नालायक.
दाशी फोडू का तुम्ही बशी नाही
हो.
बर दासी, महाराज दिशेवरती गेले.
हा हो ना.
घरमा काय कर राहील तू?
कोण झाडू जुडू मार तो ना, भांड कोणा कशी राहील तो ना, साफसफाई कर तो ना.
झाडू मारत जाय, जोडू नको मारत जाव, भांडा घसत जाय, कुंडासले हात नको लावत जाऊ.
हाय हाय. अरे ते बोलायचे शब्द राहता बायांचे.
असं ना, जास्त काम करू आणि अंग जड पडी जा शेडी.
हा माय नाही पडत.
नाही
मग जास्त काम केलं ना शरीर माय हलकं पडतं.
बरं, तुझं काही काम आहे का बाई?
नाही चालत्या ना तुम्ही.
आता येऊ नको नाही तर मार खाशील.
दासी,
हा
महाराज गेले दिशेवरती. आता महाराजांना जाऊन एक महिना झाला, आतापर्यंत आपल्याला काही निरोप नाही, बातमी नाही, कोणाच्या हाती चिठ्ठी नाही, पत्र नाही.
हो ना, काहीच नाही.
अगं मनुष्य जर कधी
बाबान दोन पत्थर धाडेल होतात, इन बहीण मावटील ठोकी द्यायले.
मग ना.
मनुष्य जर घराच्या बाहेर गेला ना तर घरच्या लोकांना कोणाच्या हाती निरोप पाठवायला पाहिजे, एखादं पत्र पाठवलं पाहिजे, चिठ्ठी पाठवायला पाहिजे.
हा
परंतु गेले, आपल्याला विसरूनच गेले. त्यांना जाऊन एक महिना झाला, परंतु तुम्हाला काही कल्पना आहे?
काय?
अगं बायांची गोष्ट बायांना माहिती असते, माणसाची गोष्ट माणसाला माहिती असते.
बरोबर. हो ना.
आज आहे ना, आज मला ऋतू चौथा दिवस आहे,
बाय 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 बाय. आई साहेब, महाल आम्ही एकदम साफसफाई मध्ये ठेवतो. तुमच्या पलंगावर एक सोडून चार चार गाद्या टाकतो. एवढंसा कचरा तर नाही पडेल राहत. आणि तुम्हाला कुठून खालून वरून वृत्त आहे वा.
म्हणजे मला ऋतू असं.
हा ना.
अगं मी काही बोलून गेले या शब्दाचा अर्थच तुम्हाला कळाला नाही.
नाही
अगं मला रुचत नाही, मी आहे ना तुम्हाला मोकळं मोकळं सांगते.
मग हा असं मोकळं मोकळं करून सांगा.
अगं ऋतू चौथा दिवस म्हणजे 4 दिवस बाया माणूस बाजूला बसते, 5व्या दिवशी डोकं धुते, त्याला म्हणतात ऋतू चौथा दिवस.
असं आहे का?
आज मला ऋतू चौथा दिवस, पती माझे पलंगावरती नाही, माझ्या पलंगाची कशी शोभा येणार ग?
हा हो ना. नाही येणार.
तुम्ही एक काम करा ना, गावामध्ये जायचं आणि बिन ओळखी मनुष्य रात्रभर आपल्या महालात घेऊन यायचा.
काय काम करा? हा
पण मनुष्य कसा आणायचा?
कसा?
गोरा गोमटा ठेंगणा ठुसका बत्तीस सुलक्षणी.
चालेल चालेल.
लवकर जायचं, लवकर यायचं.
हो
मोठ्यातली मोठी बक्षीस देणार मी तुम्हाला.
चालेल.
ओ गुडघ्या नावाचा फकीर मंडळी आला गली धरून,
त्याला पाहिलं रंबादासीनं.
अरे राम रे रामा माझी मैना, रे राम रे रामा माझी मैना, जिरे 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 हो हो फकीराला हो दासी हाका मार करून राम, हाका मार करून.
चला सख्या साधन हो.
माझ्या रामा तू मैना.